आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
बीएसटी ही महानगरपालिकेची आहे. आपण जी प्रेस नोट दिली त्याच्यामध्ये व्यवस्थित नमूद केलेलं आहे की अठरा अठराशे अठ्ठ्याऐंशी कायद्याने काय काय जबाबदारी महानगरपालिकेची आहे. बीएसटीचा अर्थसंकल्प हा महानगरपालिकेचा क अर्थसंकल्प आहे आणि मुंबईकर जनतेला सार्वजनिक प्रवासी वाहतूक अल्प दरामध्ये देण्याची जबाबदारी ही महानगरपालिकेची आहे आणि महानगरपालिका ती जबाबदारी बीएसटी उपक्रमामार्फत गेली पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळापासून पुरवत आलेली आहे. ही पूर्ण देश देशामध्ये नव्हे तर जगभरामध्ये बीएसटीचं नाव प्रसिद्ध आहे की सर्वात चांगली सार्वजनिक वाहतूक सेवा दिली जाते. पण गेल्या काही काळापासून ही सेवा त्या दर्जेची राहत नाहीये आणि येणाऱ्या काळामध्ये बीएसटीची ही सेवा सर्वसामान्य जनतेला, मुंबईकर जनतेला मिळेल की नाही याच्याबद्दलच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. जे आपल्या समोर जी प्रेस नोट दिलेली आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित नमूद करण्यात आलंय. आज जी परिस्थिती आहे, आज बीएसटी कडे स्वमालकीच्या फक्त एक हजार पंच्याऐंशी गाड्या शिल्लक राहिलेल्या आहेत. मुळात मुंबईकर जनतेला जर व्यवस्थित सेवा द्यायची असेल तर बीएसटी कडे स्वमालकीच्या किमान तीन हजार तीनशे सदतीस बसगाड्या राहिल्या पाहिजे. पण आज परिस्थिती अशी आलेली आहे की बीएसटी कडे स्वमालकीच्या फक्त एक हजार पंच्याऐंशी गाड्या शिल्लक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच एकदम नजीकच्या काळामध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला बीएसटी कडे फक्त सातशे एकसष्ट गाड्या शिल्लक राहतील आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला बीएसटी कडे फक्त दोनशे एक्कावन्न गाड्या शिल्लक राहतील. म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला बीएसटी कडे सातशे एकसष्ट गाड्या आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला दोनशे एक्कावन्न गाड्या म्हणजेच आठ टक्के गाड्या शिल्लक राहतील बीएसटी कडे. आज तेहतीस टक्के गाड्या आहेत स्वमालकीच्या आणि नोव्हेंबर मध्ये फक्त आठ टक्के, म्हणजे नोव्हेंबर नंतर दो नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर बीएसटीची ही सेवा मुंबईकर जनतेला मिळणारच नाही, ही परिस्थिती आपल्या समोर आहे. आणि याचं कारण आहे की दोन हजार एकोणीस नंतर जवळपास दोन हजार अठरा नंतर बीएसटीने स्वमालकीच्या एकही बसगाड्या विकत घेतलेल्या नाही.
दोन हजार अठरा मध्ये कॉन्ट्रॅक्ट देण्यात आल्या, त्याच्यामध्ये गाड्या आणि कर्मचारी भाड्याने घेण्याचे वेट लिझिंगचे कॉन्ट्रॅक्ट. पण हे कॉन्ट्रॅक्ट देत असताना हे कॉन्ट्रॅक्ट दिलेले कंपन्या मुंबईकर जनतेला सेवा कशी देतील हा प्रश्नचिन्ह होता. आणि आपण बघत असो, अनेक मुंबईकरांना त्याचा अनुभव आलेला आहे की कॉन्ट्रॅक्टर मार्फत दिले जाणाऱ्या बस सेवा ती काहीच गॅरंटी नाही, त्याचे दर्जाही फार कमी आहे. अनेक बसेसमध्ये डिफेक्ट्स आहेत, अनेक बसेस व्यवस्थित काम करत नाही. आणि सर्वात मोठी बाब, या कंपन्या एका रात्रीमध्ये गायब होऊन जातात. आपल्या समोर एक दीड वर्षापूर्वीचीच बाब आहे. एमपी ट्रॅव्हल्स कंपनी होती, कॉन्ट्रॅक्टर होती, रातोरात कंपनी गुंडाळली गेली, बस सेवा बंद पडल्या ज्या रूट्स ते देत होते. आणि आता सुद्धा ज्या कॉन्ट्रॅक्ट सुरू आहेत त्याच्यामध्ये सुद्धा जे एकतर कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी एका कंपनीने कॉन्ट्रॅक्ट घेतलाय, त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर्स नेमलेले आहेत आणि त्या त्यांच्यामध्ये सुद्धा कारण की नफा जर झाला नाही तर ते लगेच बदलले जातात किंवा सोडून जातात. अशामध्ये जर मुंबईकर जनतेला ही अत्यावश्यक सेवा सातत्याने मिळायची असेल तर बीएसटीने स्वमालकीच्या गाड्या राखणं गरजेचं आहे. महानगरपालिकेने ज्या गाड्या स्क्रॅप होतील तर नव्या गाड्या घेण्यासाठी महानगरपालिकेने बीएसटीला पैसे द्यायचे. पण दोन हजार एकोणीस पासून महानगरपालिकेने बीएसटीला एकही रुपया नवीन गाडी विकत घेण्याकरिता दिलेला नाही. आणि याच्यामुळे आज जी परिस्थिती आहे बीएसटीची, जी मी आपल्या समोर सांगितलं की आत्ताच स्वमालकीचा बस ताफा हा तेहतीस टक्केला पोचलेला आहे आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला जवळपास संपुष्टात येईल आणि त्यानंतर बीएसटीची ही सेवा मुंबईकर जनतेला मिळणार नाही. आणि ही मिळाली पाहिजे, कारण आज मुंबईकर जनतेला त्यांचा अधिकार आहे की सार्वजनिक वाहतूक सेवा अल्प दरामध्ये त्यांना मिळाली पाहिजे. आज कॉलेजमध्ये जाणारी मुलं असतील, शाळेत जाणारी मुलं असतील, ऑफिसला जाणारी लोक असतील, आज आणि नफा नुकसान हे येतच नाही, कारण सार्वजनिक सेवा आहे, अत्यावश्यक सेवा आहे. आणि जगभरामध्ये जेवढ्या सार्वजनिक वाहतूक सेवा आहेत जगभराच्या, कुठेही त्या प्रॉफिटमध्ये नाही, कारण की प्रॉफिट लॉस हा संबंधच नाही, सेवा द्यायची आहे.
आणि ज्या वेळेला सेवाच द्यायची आहे त्यावेळेला प्रॉफिट लॉसचा प्रश्न येत नाही. पण अनेकदा प्रशासनाकडनं सांगितलं जातं हे नुकसानीत आहे, ते नुकसानीत आहे. मुळात हा तिकडे मी प्रेस नोटमध्ये नमूद सुद्धा केलेला आहे की कायदाच आहे, जिथे तूट असेल तिथे मुंबई महानगरपालिकेने हा पैसा द्यायचा. आणि मुंबई महानगरपालिकेचा बजेट आधी पस्तीस एक हजार कोटीचा वर्षाला असायचा, आता मुंबई महानगरपालिकेचा बजेट वर्षाला जवळपास पंचेचाळीस हजार कोटीच्या घरात आहे. आणि एवढं असताना नवीन गाड्या घेण्यासाठी एकही रुपया न देणं, बीएसटीची ही सेवा चांगल्या पद्धतीने चालू याच्यासाठी काही उदासीन धोरणं समोर ठेवणं ही फार चिंतेची बाब आहे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे की बेस्ट बचाव हे अभियान पूर्ण मुंबईकर जनतेमध्ये चालवायचं, मुंबईकर जनते मार्फत चालवायचं. ज्या सामाजिक संस्था आहेत, कम्युटर असोसिएशन आहेत, प्रवासी संघटना आहेत, हाऊसिंग असोसिएशन, कारण की सर्वांना याची गरज आहे आणि ही मूलभूत गरज आहे. जर ही सेवा नसती तर मुलं शाळेत जाऊ शकली नसती, कॉलेजला जाऊ शकली नसती, लोकांना कामावर जर तुम्हाला आज जायचं असेल, सकाळी पाचला निघायचं असेल तर ती काय बस भरलेली नसते. एक माणूस असतो, दोन माणूस असतो, पण ती गरजेची सेवा आहे. त्याशिवाय तो माणूस, ती व्यक्ती कामाला पोचू शकणार नाही. आणि म्हणून बीएसटीची ही सेवा मुंबईकर जनतेची लाईफलाईन आहे आणि ही टिकली पाहिजे, याकरिता आम्ही लोकांमध्ये जाऊन हे अभियान राबवत आहोत. आणि याच्यासाठी सुरुवात अठरा तारखेला होणार आहे. पश्चिम उपनगराची एक बैठक केशव गोरे स्मारक ट्रस्ट मध्ये लावली आहे, तिथे आम्ही सर्वांना निमंत्रित करत आहोत. ज्या सामाजिक संस्था आहेत, प्रवासी संघटना आहेत, बाकीच्या संघटना ज्या लोकांसाठी काम करतात मुंबईकर जनतेसाठी, त्यांना आम्ही बोलवणार आहोत आणि त्यांच्या मार्फत मुंबईकर जनतेमध्ये जागरूकता निर्माण करू. ही झालं पाहिजे. कोणत्याही एका पक्षाची निगडीत नाही, कोणत्याही पक्षावर टीका टिप्पणी नाही, पण ही सेवा मुंबईकरांचा अधिकार आहे आणि हा अधिकार मुंबईकरांना मिळाला पाहिजे आणि तो अबाधित राहिला पाहिजे, याकरिता हे अभियान आम्ही राबवत आहोत. धन्यवाद. काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
जे बंद पडलेली बसेस आहे ते चालू करायचं काय नियम काय आहे?
नवीन घ्यावे लागतात. पंधरा वर्षाचं आयुष्यमान आहे, आयुमान आहे, त्याच्यानंतर स्क्रॅप झालेल्या स्क्रॅप होतात गाड्या, तुम्हाला नवीन बस गाड्या घ्यायच्या आहेत. मुंबई महानगरपालिकेने त्या गाड्या घेण्याकरिता पैसे देण्याचं कबूल, म्हणजे तिथे कबूल केलेलं आहे, एग्रीमेंट आहे तसं, आणि त्यांनी ते पैसे द्यायचे आहेत जेणेकरून बीएसटी ला नवीन गाड्या मिळतील. पण दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत जनरल मॅनेजर बीएसटी ने लिहिलेलं आहे महानगरपालिकेला की तुम्ही आम्हाला पैसे द्या नवीन बस गाड्या घेण्याकरिता, पण अजूनपर्यंत एकही रुपया नवीन बस गाड्या घेण्याकरिता मुंबई महानगरपालिकेने दोन हजार एकोणीस नंतर बीएसटी ला दिलेली नाही.
कारण का ज्या
कारण काय असेल?
कारण हे महानगरपालिकेला जास्त माहिती असेल, पण हे धोरणच चुकीचं आहे. तुम्ही ज्या वेळेला कोस्टल रोड बनवता, नक्कीच गरज आहे कोस्टल रोडची, चांगली गोष्ट आहे, तुम्ही बनवले पाहिजे. तुम्ही कॉन्क्रिटायझेशन करताय ते सुद्धा चांगलं आहे. अनेक प्रोजेक्ट्स आहेत तुम्ही करताय, चांगली गोष्ट आहे, पण ही वाहतूक सेवा सुद्धा तेवढीच गरजेची आहे. लाखो प्रवासी रोज याच्यातनं प्रवास करतात आणि ही जास्तीत जास्त कशी चांगली होईल याचं याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, पण तिकडे दुर्लक्ष केलं जात आहे असं मला वाटतं. आणि म्हणून लोकांमध्ये जाऊन हा आपला अधिकार शाबित राहायला पाहिजे, अबाधित राहायला पाहिजे, यासाठी हे अभियान सुरू करतात.
यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप असतो तो राजकारण.
मी त्याच्यावरती भाष्य करणार नाही, पण एकूणच उदासीन धोरण आहे आणि याच्याकडे लक्ष वेधणं आणि हे करून घेणं गरजेचं आहे. कारण मुंबईकर जनतेला आज लक्षात येत नाहीये, पण जर हे राहिल्याच नाहीत, आज सत्तावीस डेपो आहेत, तुम्ही विचार करा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये स्वमालकीच्या फक्त दोनशे एक्कावन्न गाड्या राहणार आहेत. मग हे उपक्रम, ही सेवा जगेल का, हा सरळ प्रश्न आहे. जिथे तीन हजार तीनशे सदोतीस बसगाड्या किमान पाहिजेत, जास्त असतील तर चांगलं आहे स्वमालकीच्या, तिथे तुमच्याकडे फक्त दोनशे एक्कावन्न राहणार आहेत एक चौदा महिन्यामध्ये. ही सेवा जगणारच नाही.
या संदर्भात आपण प्रशासनाला काही पत्रव्यवहार केला?
आपण याच्या आधी केलेले होते, पण या एकूण याच्यातनं जनतेकडनं सुद्धा आता जनतेमध्ये जाऊन, कारण जर आमचे ऐकत नसतील तर जनतेकडे जाऊन जनतेकडनं हे डिमांड सरकारकडे आणि त्या त्या खात्याकडे जाणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं आणि म्हणून या, या अभियानाची सुरुवात.
तर उदासीन भूमिका भूमिका कोणाची आहे?
मुंबई महानगरपालिका दो, दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत त्यांनी घेतलं पाहिजे होते गाड्या, सातत्याने गाड्या कमी होत चाललेल्या आहे. हे काही एका दिवसामध्ये पाचशे कमी होतात असं नाहीये, रोज म्हणजे माझ्याकडे पूर्ण टाइम टेबल आहे. जर तुम्हाला म्हणजे एकूण त्यांचं कसं आयु, त्याचं किती आयु आहे आणि कशा कशा त्या बसेस स्क्रॅप होणार आहेत ते पूर्ण आज, आणि त्यांचाच डेटा आहे, माझा डेटा नाही आहे, बीएसटीचा डेटा आहे. आणि याच्यामध्ये आहे हे एकदम सुरुवातीपासून आतापर्यंत म्हणजे दोन हजार अठरा पासूनचा डेटा आहे येणाऱ्या काळामध्ये, आणि ते बेसिकली कशा कशा कमी होणार. आता हे डिसेंबर दोन हजार चोवीस फॉर एक्झाम्पल, तर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये एका महिन्यामध्ये चौपन्न गाड्या बाद होतात. तर तुम्हाला माहिती आहे की किती कशा कशा गाड्या बाद होणार आहेत, कशा कशा बाद होणार आहेत तुम्हाला हे माहिती आहे. आणि मग त्याच्याबद्दलचं तुम्ही प्लॅनिंग का करत नाही? ज्यावेळी बजेट येतं बजेटमध्ये प्रोव्हिजन्स का करत नाही? कुठेही नवीन गाड्या घेण्याबद्दल आता माझ्या माहितीप्रमाणे गेल्या बजेटमध्ये त्यांनी केलं नाही. आणि पत्रकारांनी प्रश्न विचारले होते कम-, तत्कालीन कमिशनर साहेबांना, तर ते म्हणाले की आम्हाला आता एवढे कोटी पाहिजे, त्याच्यासाठी राज्य सरकारने मदत केली पाहिजे. मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी आहे. आणि जर तुम्ही हे साठवलं नाही, तुम्ही आता एकदम एवढ्या बसेस आता जवळपास पंच्याहत्तर टक्क्याहून म्हणजे ऑलमोस्ट सत्तर टक्के कमी आहेत बसेस स्वमालकीच्या, तर आता तुम्हाला पैसा भरपूर आहे, पण तुम्ही दरवर्षी जर करत गेलात, जसं जसं स्क्रॅप होतात, दर महिन्याला जशा स्क्रॅप होतात तशा जर गाड्या आणल्या तर ते व्यवस्थित होईल ना. दर महिन्याला जसं जसं कमी होतं ते तुम-, त्यांच्याकडे पूर्ण डिटेल्स आहे. पण मला असं वाटतं की त्यांची मानसिकताच नाही आणि एकूण धोरण बीएसटी ला जगवण्याचं नाही आहे आणि त्यामुळे हे करत नाही. नाहीतर एवढी अत्यावश्यक सेवा, आणि मुंबई काही कमी होत नाहीये, मुंबई वाढतच चालली आहे, मेट्रोचं जाळं आहे, बाकी आहे, लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी तुम्हाला बीएसटी हवी. आणि अशा वेळेला जर तुम्ही स्वतःच्या गाड्या जर मेंटेन केल्या नाहीत तर मग तुम्ही ही बीएसटी बंदच पाडताय, हे धोरण समोर दिसतंय महानगरपालिकेचं.
तर अठरा तारखेपासून काय होणार आणि पुढचा प्लॅन आहे कधी बघायचं?
अठरा तारखेपासून अठरा तारखेला पहिली बैठक मी नमूद केलंय तसं केशव गोरे स्मारक ट्रस्ट गोरेगाव पश्चिम येथे पहिली पश्चिम उपनगराची बैठक आहे. तीन सुरुवातीला बैठका घेणार आहोत, पश्चिम उपनगराची एक, पूर्व उपनगराची एक आणि शहर भागातली एक, जेणेकरून तिकडचे जेवढे लोक याच्यात सामील होतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, बाकी संघटनांची लोक असतील, कारण इथे मी सांगितल्याप्रमाणे कुठेही राजकीय कुठेही भूमिका नाही, कोणावरती टीका टिप्पणी नाही, कोण काय केलं काही नाही केलं किंवा कोणाचं फेवरचं, हे मुंबईकर जनतेचा विषय आहे आणि मुंबईकर जनतेला ही सेवा सातत्याने मिळत राहिली पाहिजे यासाठी हे अभियान आहे. आणि जेवढ्या लोकांचा सहभाग याच्यामध्ये असेल त्या पद्धतीने सहभाग घेऊन पुढे जाण्याचं काम होईल. आम्ही प्रवासी संघटनांना आणि काही सामाजिक संस्थांना सुरू केलेलं आहे आणि या दोन तीन दिवसात सुद्धा म्हणजे कंटिन्युअस प्रोसेस ती राहील, जेवढ्या लोकांना, कारण की सर्व लोकांकडे एका काही दिवसात पोहोचता येत नाही, पण ही सुरुवात केलेली आहे आणि जसं जसं लोकांचा सहभाग होईल, जसं जसं ही मोहीम अभियान हा पुढे जाईल, मला खात्री आहे की जास्तीत जास्त लोक आणि संस्था याच्यात सहभागी होतील. मुळात जे दैनंदिन खर्चामध्ये एकतर नुकसान नाहीये, ती तूट असते, कारण ही अल्पदरामध्ये सेवा देण्याची आहे. तर अल्पदरामध्ये तुम्ही जेव्हा सेवा देता त्यावेळेला तूट निर्माण होते, ती महानगरपालिकेने द्यायचीच आहे.
दुसरा भाग की ज्या मिनी बसेस वगैरे आल्या त्या कॉन्ट्रॅक्टच्या आहेत, स्वमालकीच्या बसेस नाहीत. ते कॉन्ट्रॅक्टर्स आणतात आणि ते कॉन्ट्रॅक्टर्सच्या बसेस आहेत. इथे जे आपण बोलत आहोत की स्वमालकीच्या बसेस तुम्ही आणतच नाहीये. स्वमालकीच्या बसेस आपल्या किमान म्हणजे दोन हजार एकोणीसला त्यावेळेला तीन हजार तीनशे सदतीस होत्या, तेवढ्या मेंटेन केल्या गेल्या पाहिजेत आणि त्या मेंटेन केल्या जात नाही आहेत. हा चिंतेचा विषय आहे, कारण की कॉन्ट्रॅक्ट येणाऱ्या काही म्हणजे बरेचसे कॉन्ट्रॅक्ट अजून दोन तीन वर्षामध्ये संपणार आहेत, ते परत सुरू होतील नाही होतील काही गॅरंटी नाही. आणि कॉन्ट्रॅक्टर्सची जबाबदारी कोणीच घेत नाही. जसं मी म्हणालो की एक कंपनी एमपी ग्रुप तो एका रात्रीमध्ये बंद झाले, चार डेपो ते ऑपरेट करत होते आणि तिकडच्या सर्व्हिसेस एका रात्रीमध्ये बंद पडले. त्याचा जो फटका आहे तो जनतेला पडतो आणि म्हणून बीएसटीने स्वतःच्या बस बसेस राखणे हे फार गरजेचं आहे मुंबईकर जनतेला, जर ही सेवा सातत्याने मिळत राहिली पाहिजे तर. ती जी पहिली बैठक आहे गोरेगावला, त्याच्यातनं पुढची दिशा म्हणजे इव्हन सिग्नेचर कॅम्पेन्स घ्यायचेत का, कशा पद्धतीने लोकांकडे पोचायचं, हे सर्व तिथे ठरवलं जाईल. कारण की मला एकट्याला ते ठरवायचं नाही, जेवढे लोक येतील, जेवढे संस्थाचे लोक येतील, प्रतिनिधी येतील, त्यांच्याबरोबर बसून पुढची दिशा ठरवलं जाईल. आणि ज्या ज्या पद्धतीने लोकांकडे पोचता, जनतेकडे पोचता येईल, आज सोशल मीडिया आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे, या सर्वांचा वापर करून जास्तीत जास्त लोकांकडे पोचून त्यांना हे सांगणं गरजेचं आहे. कारण की रोजच्या दगदगीमध्ये लोकांना तेवढं लक्षात राहत नाही, पण ज्या वेळेला आपण पोचू आणि लोकांना कळेल की मी आज अर्धा तास उभा राहिलो रांगेमध्ये बीएसटी साठी, एक एक तास उभा जर राहिलो तर नक्कीच बीएसटी ची सेवा कमी होत चाललेली आहे, त्याची बसेस कमी होत चालले, हे लोकांच्या लक्षात आणून देण्याची गरज आहे. कारण की एवढ्या वर्षापासून चालत असलेली सेवा बंद होईल हे कोणी असं विचार करू शकत नाही, पण ही वस्तुस्थिती आहे आपल्या समोर आणि ती वस्तुस्थिती लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम आम्ही करणार आहोत. आता महानगरपालिकेचं आतापर्यंत जो धोरण, म्हणून एकावर कोणावर तुम्ही बोट ठेवू शकणार नाही, कारण की गेले सातत्याने अनेक वर्षापासून हेच धोरण सुरू आहे आणि त्यामुळे हे धोरण बदललं गेलं पाहिजे, ही गरज समोर आहे हे सांगणं गरजेचं आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.